अजितदादा, रोहित दादा, पार्थ दादा, जय दादा आणि आता युगेंद्र दादा. बारामतीच्या पवार कुटुंबात एकामागून एक येणाऱ्या दादांची ही लाईन वाढतच चालली. यातले जय आणि पार्थ ajit pawar गटातील, तर रोहित आणि युगेंद्र हे sharad pawar गटातील. बारामतीच्या राजकारणात आधी कसं सगळं सॉर्टेड होतं, दिल्लीच्या राजकारणात ताईंनी लक्ष घालायचं तर राज्याचं सगळं राजकारण दादा बघणार. पण याच सगळ्यात राष्ट्रवादीत दोन गट पडतात काय आणि एकामागून एक पवार कुटुंबातील नवे चेहरे राजकारणात उडी घेतात काय? पवार कुटुंबातच नव्या दमाचे पाच ते सहा दादा सध्या राजकारणात ऍक्टिव्ह असल्यामुळं येणाऱ्या काळात बारामतीचा दादा कोण बनतोय? sharad pawar, ajit pawar आणि supriya sule यांच्यानंतर पवार कुटुंबाचा वारसा नक्की कोणत्या दादाकडे शिफ्ट होऊ शकतो? नव्याने राजकारणाच्या रिंगणात आलेल्या या दादांचे प्लस मायनस नेमके आहेत तरी काय आणि या सगळ्याचा पवार कुटुंबावर कसा इम्पॅक्ट पडू शकतो याचाच घेतलेला हा रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बारामतीच्या या पवार कुटुंबातील पहिला दादा आहे तो म्हणजे रोहित दादा. शरद पवारांच्या राजकारणाकडे बघत पॉलिटिक्समध्ये उतरलेले दादा म्हणजे रोहित दादा. rohit pawar हे शरद पवारांचे सख्खे भाऊ आप्पासाहेब पवार यांचे नातू. रोहित पवारांची राजकीय कारकीर्द बारामतीतूनच सुरू झाली. दोन हजार सतरा मध्ये पुणे जिल्हा परिषदेचे ते सदस्य बनले. त्यांचा झेडपी मतदारसंघ बारामतीतला शिरसुफळ हा होता. मात्र दोन वर्षांनी आलेल्या म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतच त्यांनी मोठी रिस्क घेतली आणि आमदारकीसाठी मतदारसंघ निवडला तो म्हणजे दुष्काळी कर्जत जामखेडचा. इथले विद्यमान आमदार आणि तेव्हाचे कॅबिनेट मंत्री असणाऱ्या भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव करत रोहित दादा जायंट किलर ठरले आणि मोठ्या दिमाखात आमदार झाले. प्रतिकूल परिस्थितीत विजय खेचून आणायचा ही पवारांची किलर इन्स्टिंक्ट रोहित पवारांनी यावेळेस दाखवली होती. शरद पवारांनी आपलं नेतृत्व महाराष्ट्र आणि विविध क्षेत्रात पसरवलं, तसंच rohit pawar करतायत. म्हणजेच त्यासाठी राज्यभर फिरणं असो, पत्रकारांशी मैत्री करणं असो, कलाकारांना भेटणं असो इत्यादी गोष्टी ते करतायत. राजकारणाच्या पलीकडच्या क्षेत्रातही स्वतःला जोडून घेणं ही पवारांची शैली त्यांनी आत्मसात केली. शिक्षण आणि रोजगार संबंधीचे प्रश्न असोत की एम I D सीचा मुद्दा, rohit pawar यांनी पहिल्याच टर्ममध्ये स्वतःला स्टेट लेवलचा नेता बनवण्यासाठी विविध टॅक्टिक्स वापरल्या आणि आता त्यात त्यांना यश येताना दिसतंय. ajit pawar हे पक्षफुटीनंतर दुसऱ्या गोटात गेल्यावर आपलं नेतृत्व सिद्ध करायला रोहित दादांना आणखीनच स्कोप मिळाला. ajit pawar, छगन भुजबळ ते प्रफुल्ल पटेल यांसारख्या पहिल्या फळीतील नेत्यांना ते खडे बोल सुनावू लागले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांचं वजन वाढलं. लोकसभेच्या प्रचारात त्यांनी शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून केलेल्या प्रचारामुळं आणि तब्बल आठ जागा जिंकल्यामुळं येणाऱ्या काळात रोहितदादांना मोठं फ्युचर आहे. दोन हजार पन्नास पर्यंत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न रोहितदादा बाळगून आहेत अशी चर्चा मतदारसंघात असते. त्यामुळं हा पक्षातील फाटाफुटीचा सगळा खेळ रोहितदादांच्या पथ्यावर पडलाय असं म्हणायला हरकत नाही.
बारामतीच्या राजकारणातला दुसरा दादा आहे तो म्हणजे पार्थ दादा. अजितदादांचे पुत्र पार्थ दादा त्यांच्या राजकारणाची सुरुवातच पराभवापासून झाली. मागचा पुढचा कुठलाही राजकीय अनुभव नसताना पार्थ पवारांना मावळमधून दोन हजार एकोणीसचं लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. अजितदादांनी संपूर्ण ताकद लावूनही पार्थ पवार यांचा दारुण पराभव झाला. पवार कुटुंबातील हा पहिलाच पराभव असल्यानं या धक्क्यातून कुणीही लवकर सावरू शकलं नाहीये. अजितदादा पार्थ पवारांकडे आपला राजकीय वारस म्हणून पाहतात, मात्र त्यांच्या पॉलिटिकल लॉन्चिंगचा प्रयोग फसल्यानं अजितदादांवर बरीच टीकाही झाली. मात्र एकदा खासदारकीला पडल्यावर ते राजकारणात फारसे काही दिसले नाहीत. आता नाही म्हणायला महाविकास आघाडी सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करावी म्हणून लिहिलेल्या पत्रामुळे ते एकदा फोकसमध्ये आले होते. त्यानंतर पार्थ पवार यांच्या मताला कवडीची किंमत नाही, ते अपरिपक्व आहेत असं म्हणून स्वतः शरद पवारांनीच आपल्या नातवाला निकालात काढलं होतं. त्यानंतर राम मंदिरापासून ते अनेक महत्त्वाच्या राष्ट्रीय मुद्द्यांवर पार्थ पवारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे बराच गोंधळ उडाला होता. पवार कुटुंबात विरोध होता, पण तो सोशल मीडियावरून जग जाहीर करायला पार्थ पवार यांनी सुरुवात केली आणि तेव्हाच पवार कुटुंबात कुठेतरी विस्तव आहे याची जाणीव व्हायला सुरुवात झाली. नंतर अजितदादांनी जेव्हा पक्ष फोडला तेव्हा पार्थ पवार पुन्हा एकदा लाईमलाईटमध्ये आले. प्रचार सभांना आणि विविध ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी त्यांनी सुरू केल्या. त्यांना सरकारकडून वाय प्लस सुरक्षाही देण्यात आली. बारामतीतून आपल्या आईला निवडून आणण्यासाठी पार्थ पवार फ्रंटला आले. मात्र हे सगळं करूनही निकाल उलटा लागला आणि सुप्रियाताई निवडून आल्या. मात्र हे असं असलं तरी येणाऱ्या विधानसभेत ajit pawar पार्थ दादांसाठी काही विचार करू शकतात अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. बारामतीच्या राजकारणातील तिसरा दादा अर्थातच युगेंद्र दादा. तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी फुटल्यावर बारामतीतून supriya sule विरुद्ध सुनेत्रा पवार अशा पवार कुटुंबातील सामन्याची घोषणा झाली तेव्हा yugendra pawar हे नाव सर्वात जास्त पहिल्यांदा मीडियासमोर आलं. शरद पवारांची भेट घेऊन ते राजकारणात ऍक्टिव्ह झाले. बारामती लोकसभा मतदारसंघाची सुप्रियाताईंच्या प्रचाराची सगळी धुरा त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. घोंगडी बैठकांपासून ते गाव दौऱ्यापर्यंत बारामती आणि परिसरात त्यांनी चांगलाच कनेक्ट वाढवला. ajit pawar यांचे धाकटे बंधू shriniwas pawar यांचे ते चिरंजीव. yugendra pawar हे स्वभावानं अत्यंत शांत, संयमी आणि मितभाषी आहेत. शरयू ॲग्रोचे सीईओ, बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार तर बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्षही असल्यानं लहान वय असलं तरी त्यांच्या लोकांच्यातील कनेक्ट हा सुरुवातीपासूनच राहिलाय. बारामती मतदारसंघात त्यांनी केलेल्या वादळी प्रचार सभेमुळेच अजितदादांवर प्रचाराच्या सांगता सभेतून युगेंद्र पवारांवर टीका करण्याची वेळ आली. पण आपल्याला टार्गेट केलं जात असलं तरी त्यांनी संयम कायम ठेवला. त्यांनी केलेल्या मोर्चे बांधणीचं यश म्हणून की काय सुप्रियाताई निवडून आल्या. अर्थात या सगळ्यामागं yugendra pawar यांचा एक राजकीय पर्पज होता, तो म्हणजे बारामती विधानसभेचा.
बारामती विधानसभेला अजितदादांच्या विरोधात शरद पवार गटाकडून आमदारकीच्या मैदानात उतरवेल असा सध्या एकही तगडा उमेदवार नाहीये. अशा वेळेस बारामतीची विधानसभा yugendra pawar विरुद्ध ajit pawar अशी होईल अशी चर्चा आता पुऱ्या पंचक्रोशीत होऊ लागले. yugendra pawar यांनी विधानसभेसाठी आपल्या प्रचाराचा नारळही फोडलाय. बारामती विधानसभेत अजितदादांना हरवून जायंट किलर ठरायचंच असा जणू त्यांनी चंग बांधलाय. त्यामुळे बाकी दादांचं जाऊ द्या, पण जर yugendra pawar यांनी ठरवले ते केलं तर यामुळं डायरेक्ट अजितदादांच्या राजकारणाला नख लागू शकतं. त्यामुळं पवार कुटुंबातील राजकारणात हातपाय मारणाऱ्या या दादांपैकी येत्या काळात कोण कुणाला वरचढ ठरेल हे आत्ता सांगता येणं जरा जास्त अवघड आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादीचा पुढचा दादा कोण असेल, रोहित, युगेंद्र की पार्थ? तुमचं काही वेगळं मत असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.